हाय, हॅलो, नमस्कार. नवीन दिवसाची खूप अशी छान सुरुवात आणि ती सुरुवात झाली ती सकाळी 3 वाजेपासून. इथे आमच्याकडे कार्यक्रम होता गावाकडे, म्हणून इथे पुरणपोळ्या करणं चालू होतं.
पप्पा कुठे आहे? पप्पा कुठे आहे? पप्पा आले.
आत्यांनी मस्त पुरणपोळी कशी करायची त्याची माहिती दिली होती, पण त्यांना मराठी एवढं येत नाही. आमच्याकडची भाषा जर खानदेशी भाषा बोलली असते आणि तर अजून छान त्यांनी मग त्याच्याबद्दल माहिती सांगितली असती.
आत्या, काय काय करावं लागतं पोळीला?
आंधण ठेवावं लागतं गॅसवर, पाणीचं पातेलं, त्याच्यात पाणी, त्याच्यात मग आंधण आलं का मग डाळ धुवून टाकायची. शिजली का मग गाळणीत गाळायची आणि पाणी निथरायला ठेवायची. नंतर मग गुळीत फोडून बारीक चुरा करून टाकायचा आणि मग गाळणी वाटी गाळायचा अजून.
हां. गाळणीने गाळून घ्यायचा मग.
हा. पूर्ण पुरण गाळले का मग कणिक भिजायची.
कणिक भिजवून किती वेळ ठेवायची मग?
ती 2-2.5 तास ठेवायची.
हां.
मग पुरणाच्या पोळ्या करायच्या, लोया करायच्या. पहिले उघडायची, लांब करायची ती कणिक. नंतर मग लोया करायच्या. आणि नंतर मग ते चाळं करायचे. मग पुरण टाकायचं एक चाळावर, वरून एक चाळा असं झाकून द्यायचं. मग लाटण्यावरील लाटायचं.
आणि मग ते हाताने मोठं करायचं.
हा, मग मोठ्या करायचं. अरे काय बोलते त्यांनी.
कोण आहे ते पण सांगा व्हिडिओ.
व्हिडिओमध्ये ह्या आमच्या आत्या आहेत मोठ्या, ह्या आजी आहेत. इकडे बघताय.
ताई ताई पदर घेतलाय.
<laughs> आमचे ताई म्हणतो आम्ही, ताई म्हणजे मम्मीची मम्मी. आमच्या मोठ्या वहिनी. हाय वहिनी.
हाय.
सकाळी 4 वाजलेत, तर दुसऱ्या घरामध्ये तिकडे कामं चालू आहेत वेगळे.
आणि हे सगळं 3 वाजेपासून चालू आहे.
इथे घरात पण स्वयंपाक चालू होता. जेवढं चुलीवर होईल तेवढं चुलीवर आणि जेवढं घरात होईल तेवढं घरात असा स्वयंपाक सगळे मिळून करत होते. आणि तिथे तुम्हाला खूप जास्त पसारा दिसत असेल तो इग्नोर करा, कारण कार्यक्रम असल्यामुळे घरात पसारा तर हा असणारच. आणि इथे मम्मीने ते छान असं सगळं आतला स्वयंपाक करत होते, जो की घरात करायचा होता. इथे पोळ्या झाल्यानंतर याच्यात आपली कोरी म्हणजे नवीन टोपली असते, टोपलं त्याच्यात ठेवतात आणि 5 सवासणी त्याची पूजा करतात. अशी इथे आमच्याकडची प्रथा आहे. इथे सगळ्यांची मस्करी चालली होती की उखाणा घेतल्याशिवाय पोळ्या उचलायच्या नाही म्हणून सगळेजण थांबले होते इथे की उखाणा घ्या तरच पोळ्यांचं टोपलं उचलू द्या म्हणून.
नाही नाही, चला पटकन.
चालतीला हात लावा.
आज मी सपोर्ट नाही करणार, चला बोला पटापट.
होईल
मोबाईल मध्ये घेऊन पाठ करून घेतलं असतं.
नाही नाही नाही,
लग्नापासून प्रत्येक गोष्ट नाव घेतो, पाठ करून येते.
आज पहिली सुरुवात आहे ना, आज तर घ्यावंच लागेल. तुमच्या लग्नाचं घेऊन जाईल.
पहिले सांगितलं असतं ना, पाठ करून आलो असतो.
हा, मोबाईल वरती.
असं पाठ माहिती, लग्नाला चाललं, नाव पाठ करून यायचे ना.
बरं, काय आता भाजीत भाजी मेथीची, स्वादी माझी प्रीतीची.
घ्या, तुम्हीच घेतलं.
ए, तू घे.
ताई, तुम्ही.
हा, दिलं त्यांच्या ते मारून लगेच तू पण.
डोक्यावर घ्यायचंय का?
हातात घेतलं ना.
चप्पल घालू का नको?
बंद करू का? का चालू देऊ? चालू देऊ का?
हा विचार करून ठेव एखादा.
दीदी, हे आले बघ, हे आले बघ.
इथे मस्त नंदा आमच्या डोरमध्ये येऊन थांबला होता की उखाणा घ्या तर आत येऊ देऊ. तर नंदांचं म्हणणं होतं की उखाणा घेतल्याशिवाय आतमध्ये एंट्री नाही, म्हणून बघा ते कसे येऊन थांबले लगेच पुढे.
घेऊन घ्या रे पटकन घेऊन घ्या.
पहिले ते सांगायचं, पाठ केलं असतं.
लग्नात यायचं नाही ना तर पाठ.
सांग एखादं सांग.
काय 500-500 रुपये दादा, दादा, आता काय सांगतो?
हा.
लाडकी बहीणचे येणार आहे ना 11 तारखेला?
देताय बुवा असं. चालेल.
लाडकी बहीणचे येणार आहे मला 11 तारखेला.
सोन्याची सायकल, चांदीचं सीट.
हा, सोन्याची सायकल, चांदीचं सीट, चल स्वाती डबल सीट. हा, घ्या. हा, मग बरोबर आहे ना?
अगं बाई, मला येत नाही ना काय तुला घ्या ना, ऐकलं नाही ना मी दादा, नाव घ्या.
चांदीची सायकल, सोन्याचं सीट, चल चल स्वाती डबल सीट.
बसवलं का पण?
हा, मग 9 वर्ष झाले आता. 9 वर्ष.
श्रद्धा तर खूप छान असा एन्जॉय करत होती. तिला सगळं असं काही नवीन नवीन असल्यासारखं वाटत होतं. तिने एवढं काही जास्त बघितलं नाही या सगळ्या गोष्टी, म्हणून तिला खूप जास्त मजा येत होती. आणि आमच्या पिहू मॅडमचं बघा काहीतरी वेगळंच चालू.
अजून चालू नाही झालं. पहिले पूजा करून घेतली. तुम्ही केलं, तुम्ही यांच्या हाताला हात लावा.
जास्त जास्त घ्यायचं का?
हा, सगळं पहिलं भांडारा टाका, भांडारा.
भंडारा. हा, एवढं मोठं घे, प्रत्येक देवावर.
पहिले गणपतीपासून सुरुवात करा.
साईडला सरका ना.
चकोली घे.
इथे खंडेराव महाराजची तळी भरणं चालू होतं, कारण संध्याकाळी गोंधळ होता म्हणून तळी भरत होते सगळेजण. इथे वरांचा कार्यक्रम चालू होता की जोडीने जेवायला बसतात आणि एक कपल जे असतं ते खंडेरावची वारी मागत असतं, जसं की आता इथे आम्ही मागत होतो. आणि इथे सगळे मस्त जोडीने असे जेवायला बसलेले होते आणि एकामेकाला ते भरवत असतात. अशी आमच्याकडची प्रथा आहे. अशा टाईपमध्ये आमच्याकडे वरं करतात. जे खानदेशी असतील त्यांना तर माहीतच असेल की हे सगळे चालले ते काय चालले ते. अशा प्रकारे मी इथे व्हिडिओ हॅप्पी हॅप्पी असा एंड करते आणि संध्याकाळचा गोंधळाचा जो कार्यक्रम होता त्याचाही आम्ही व्लॉग केलेला आहे, तो पण नक्कीच उद्या नाही तर परवा ह्या 2 दिवसामध्ये नक्की येईल. तर असंच तोही व्लॉग बघा, असंच चॅनलला कनेक्ट राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
नाही हो, काय केलं? अरे, काय नाही, ठेवून द्या. त्याच्यात टाकून द्या सगळं.